नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूज, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली आताची मोठी बातमी, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. या बातमीच्या संदर्भात परिपत्रक निर्गमित करावी योग्य पर्यायाची निवड. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारची एकीकृत निवृत्ती योजना अथवा राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत शिक्षण संचालनालय मार्फत दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदर परिपत्रक हे वित्त विभागाच्या दिनांक वीस नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आले आहे. सदर परिपत्रक हे विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व, शिक्षण अधिकारी जीप सर्व माध्यमिक, शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम मुंबई व अधीक्षक भविष्य निर्वाह पथक माध्यमिक या सर्वांप्रती सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभाग व माननीय आयुक्त शिक्षण कार्यालयाने कळवल्याप्रमाणे शासन निर्णयात नमूद केलेल्या सदर जी आर मध्ये नमूद केल्याप्रमाणे कार्यवाही अपेक्षित असून त्यानुसार योग्य ती कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. राज्य शासनाच्या सुरक्षित राष्ट्रीय निवृत्ती योजनेमध्ये सहभागी होण्याकरता द्यावयाची एक वेळचा विकल्प दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत संबंधित कार्यालय प्रमुख, विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करावायचा आहे. वित्त विभागाने वरील नमूद केलेला निर्णय लागू असणाऱ्या शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नियम नियमोचित कार्यवाही करावी असे आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच शासनाने विचारणा केल्यानंतर शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत करावयाच्या व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करण्याचे निर्देश दिले आहे. त्या संदर्भाने शासनाने निर्गमित केलेलं शिक्षण संचालनालयाचे हे परिपत्रक तेरा मार्च इथं दिलं आहे. हे परिपत्रक आरामाने स्क्रॉल करून वाचावे करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.